अनधिकृत बांधकामांवर कुणाचंच नियंत्रण राहिलं नसल्यानं न्यायालयानं महापालिका प्रशासनावर ठपका ठेवलाय. त्यामुळे खडबडून जाग्या झालेल्या पालिका प्रशासनानं ठाणे महापालिका क्षेत्रातील अनधिकृत बांधकामांच्या विरोधात कारवाई करण्यासाठी 9 प्रभाग समिती अंतर्गत 9 पथकं तयार करून त्या त्या भागातील अनधिकृत इमारतींवर कारवाईचा नारळ फोडलाय. मुंब्रा शीळ येथील हरितपट्ट्यावर उभ्या असलेल्या अनधिकृत 17 इमारतींवर कारवाई करण्याचे आदेश मुंबई उच्च न्यायालयानं 12 जून रोजी दिले. त्यानंतर पालिका आयुक्तांच्या उपस्थितीत कारवाई करण्यात आली. 17पैकी आत्तापर्यंत 12 इमारतींवर कारवाई करण्यात आली आहे, तर 5 इमारतधारकांना न्यायालयाच्या आदेशानुसार 23 जूनपर्यंत इमारत खाली करण्याचे आदेश देण्यात आले. न्यायालयाच्या निर्देशानुसार पुढील दिशा ठरवली जाईल असं पालिकेनं स्पष्ट केलंय. बुधवारी पालिका आयुक्त सौरभ राव यांच्या दालनात बैठक झाली. त्यामध्ये मुंब्रा शीळ भागासह इतर प्रभाग समितीमधील अनधिकृत इमारती असल्याचा मुद्दा उपस्थित झाला. जिथे मोठ्या प्रमाणावर अनधिकृत बांधकाम झालंय अशा सर्वच प्रभाग समितीमधील अनधिकृत बांधकामांवर तात्काळ कारवाई करण्याचे आदेश आयुक्तांनी संबंधित प्रभाग समितींना दिले होते. त्यानंतर प्रत्येक प्रभाग समितीत 9 जणांचं पथक तयार करण्यात आलं असून त्यांच्यामार्फत आजपासून कारवाई हाती घेण्यात आली आहे. गुरुवारी एकाच वेळेस माजिवडा, मानपाडा, वर्तकनगर, कळवा, नौपाडा इत्यादी भागात कारवाईचा धडाका सुरू करण्यात आला आहे. दरम्यान पहिल्या टप्प्यात ज्या ठिकाणी इमारतींचं काम नव्यानं सुरू आहे त्या बांधकामांवर कारवाई केली जाणार आहे. त्यानंतर ज्या इमारती व्याप्त नाहीत अशा इमारतींवर कारवाई करण्यात येणार असून तिसऱ्या टप्प्यात ज्या इमारती व्याप्त असतील अशा इमारतधारकांना नोटिसा बजावून इमारती रिकाम्या केल्या जाणार आहेत. त्यानंतर त्यावर देखील कारवाई केली जाईल अशी माहिती अतिक्रमण विभागाचे उपायुक्त शंकर पाटोळे यांनी दिली. शिवाय त्या इमारतींचं पाणी आणि वीज कनेक्शन देखील तोडण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी दिली आहे.